कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यातील मौजे दापोली येथील ग्रामदेवता आई श्री जानाई देवी मंदिरामध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल आहे. यंदाच्या नवरात्रोत्सवात अनेक संस्था आणि कलाकारांनी सहभाग नोंदवला. सौ रितू मेहता व सौ अर्पिता मालू यांच्या अभिधी ग्रुपने स्तोत्र पठण केले. श्रीराम प्रासादिक भजन मंडळ दापोली यांनी भजनाचा कार्यक्रम सादर केला. भजन सम्राट समीर कदम बुवा आणि संदीप पुजारे बुवा यांची भजनाची डबलबारी रंगली. नवतरुण नृत्य कला पथक खेरडी कातळवाडी यांनी जाखडी नृत्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. श्री स्वामी सेवक केंद्र गिम्हवणे यांनी श्री दुर्गा सप्तशती पठण केले. दापोली सर्पमित्र संघटनेने वन्यजीव जनजागृती अभियान राबवले. यासोबतच दररोज रात्री आरतीनंतर दांडिया गरब्याचे आयोजन केले जात आहे, ज्यात भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. मंदिराच्या सभागृहात श्री साईनाथ सेवा मंडळाने काढलेल्या आकर्षक रांगोळ्याही लक्षवेधी ठरत आहेत. उद्या दसऱ्यानिमित्त मंदिरामध्ये विशेष सोने लुटण्याचा कार्यक्रम होणार आहे. मौजे दापोली गावचे अध्यक्ष श्री अनिलजी लक्ष्मण भुवड यांनी सर्व भाविकांना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून लाभ घेण्याचे आवाहन केलेले आहे.
नमस्कार, मी अनिल लक्ष्मण भुवड, ग्रामविकास मंडळ मौजे दापोली अध्यक्ष. आपली ग्रामदेवता श्री जानाईदेवी मंदिरमध्ये नवरात्र उत्सव अतिउत्साहाने साजरा केला जातो. या नवरात्र उत्सवामध्ये सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये भजन, जाफरी नृत्य, गरबा तसेच रांगोळी काढण्याचे कार्यक्रम पण केला जातो. तरी या उद्या नवरात्र उत्सव तर म्हणजे दसरा या निमित्त सोनालुटीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या सोनालुटीचा कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा अशी नम्र विनंती.